मी ती रात्र कधीही विसरू शकणार नाही. त्या रात्रीने माझे आयुष्य कायमचेच बदलून टाकले. नुकताच जॉब स्विच करून दुसऱ्या राज्यात आलो होतो. पॅकेज खूप चांगले मिळाले होते, म्हणजे कधी विचारही केला नव्हता इतके. त्यामुळे कसलाही विचार न करता मी शिफ्ट झालो होतो. राहायचा, जाण्या येण्याचा सगळा खर्च कंपनी करणार होती, त्यामुळे सगळे सेट होते. माझी जुनी कार घेऊन आलो होतो, म्हणजे ऑफिसला जाता येताना बरे पडेल. फक्त एकच त्रास होता की जिथे रूम भाड्यावर मिळाली तिथून माझे ऑफिस जवळपास 1 तासांवर होते. त्या भागात नवीन असल्यामुळे मला रस्ते माहीत नव्हते. पहिलाच दिवस होता. सकाळी लवकर निघालो आणि GPS वापरून त्या रस्त्यात काही लोकांना विचारत विचारत कसाबसा ऑफिसमध्ये येऊन पोहोचलो. पहिल्या दिवशी काही काम नव्हतं, फक्त ओळखी झाल्या, कामाचं थोडं स्वरूप कळलं. संध्याकाळी नेमका फन फ्रायडे इव्हेंट होता, त्यामुळे तो आटोपून निघायला रात्र झाली. खूप थकायला झालं होतं, का ते माहीत नाही. कदाचित नवीन जागा, नवीन लोक त्यामुळे असावं. बिल्डिंगमधून खाली उतरलो, पार्किंगमध्ये जाऊन कारमध्ये बसलो आणि GPS सुरू केलं. आत्ता खरी तारेवरची कसरत होणार होती, कारण रात्री गुगल मॅपच्या मदतीने घरी पोहोचायचे होते. पार्किंग लॉटमधून कार बाहेर काढली आणि मी रस्त्याला लागलो. शहराचा भाग असला तरी मध्यरात्र उलटून गेल्यावर वाहनांची वर्दळ अगदी कमी होती. अधूनमधून एखादी चारचाकी जोरात बाजूने निघून जायची. मला एकांत जाणवू लागला तसे पटकन मी कारच्या म्युझिक सिस्टीमवर गाणं लावलं. तेच गुणगुणत ड्रायव्हिंग करत होतो. येताना ज्या रस्त्याने मी आलो होतो तो रस्ता GPS दाखवत नव्हतं. हा रस्ता कदाचित शॉर्टकट असेल किंवा कमी वर्दळीचा असेल असा विचार करून मी थेट कार त्या रस्त्याला वळवली.
रस्ता अगदी सरळ होता, 3 ते 4 किलोमीटरचा, आणि मग पुढून एक वळण दिसत होतं. त्या वळणावर आलो तसे मला जाणवले की लाकडाचा एक मोठा ओंडका माझ्या उजव्या बाजूने येतोय आणि तो आता कारवर आदळणार. मी घाबरून करकचून ब्रेक मारला. एक वेगळाच आवाज करत कार थांबली आणि त्या वातावरणात भयान शांतता पसरली. तो लाकडाचा ओंडका कुठे गेला की मला फक्त भास झाला. मी आजूबाजूला पाहिले पण तिथे काहीच दिसलं नाही. पुन्हा इग्निशन देऊन कार चालू केली तर इंजिनमधून एक वेगळाच आवाज येऊ लागला. बाहेर येऊन पाहायची इच्छा नव्हती, म्हणून त्या आवाजाकडे दुर्लक्ष करून त्या भागातून पुढे निघालो. साधारण 45 मिनिटं झाली असावीत, तरीही GPS पोहोचायला अजून 30 मिनिटं दाखवत होतं. त्यामुळे मला जरा गोंधळायला झालं होतं. परिसर अनोळखी होता. पहिल्यांदाच त्या भागात आलो होतो. कोणाला विचारायचं म्हटलं तर तेही शक्य नव्हतं, कारण जवळपास 12:30 होत आले होते. बहुतेक दुकानं एव्हाना बंद झाली होती. रस्त्यावरही कोणी नजरेस पडत नव्हतं ज्याला मी रस्ता विचारू शकेन. ऑफिसमधल्या कोणाला विचारायचं म्हटलं तर आधीच खूप उशीर झाला होता. इतक्या उशिरा फोन केला तर काय विचार करतील, म्हणून तेही शक्य नव्हतं. मी गपगुमान त्या GPSच्या हिशोबाने पुढे जात राहिलो. काही वेळानंतर लक्षात आलं की आपण ज्या रस्त्याने जात आहोत त्याच्या डाव्या बाजूला समुद्रकिनारा आहे, कारण समुद्राच्या लाटांचा मंद आवाज माझ्या कानावर पडू लागला. आपण नक्की कुठे आलोय? रूमवरून ऑफिसला येताना तर हा रस्ता लागलाच नाही. मी विचार केला की कार रस्त्याकडेला पार्क करून खाली उतरून पाहावे की नक्की कोणता परिसर आहे. मी बाहेर आलो आणि नकळत लाटांच्या आवाजाचा माग काढत आत जाऊ लागलो. सुरुवातीला खुरटी झुडपं, नंतर मोठी सुरूची झाडं आणि मग नंतर किनाऱ्यावरची वाळू. मोबाईल फ्लॅशलाईट सुरू केला तर समोर समुद्राच्या फुटणाऱ्या लाटा माझ्या नजरेस पडल्या. वातावरण अगदी शांत होतं. आवाज होता तो फक्त समुद्राच्या लाटांचा.
का कोण जाणे, पण काही वेळ तिथेच थांबावेसे वाटले. मी पायातले शूज काढले तसे पायाला वाळूचा थंडगार स्पर्श जाणवला. काही वेळ तिथेच उभा राहिलो. वारा असा नव्हता, पण तरीही थंडावा जाणवत होता. तितक्यात मागून सुरूच्या झाडांमध्ये कसलीशी सळसळ जाणवली. मी पटकन मागे वळून पाहिले तर त्या अंधारात दोन पिवळसर डोळे चमकले. मला कळलं नाही की काय आहे. एखादा प्राणी, पण मग तो असे झाडावर कसा काय चढेल? मी मोबाईलचा फ्लॅशलाईट सुरू केला आणि त्या दिशेला फिरवला, पण त्या झाडापर्यंत तो प्रकाश अजिबात पोहोचत नव्हता. तितक्यात ते जे काही होतं ते सरपटत खाली येत असल्यासारखं जाणवू लागलं. मी श्वास रोखून ते दृश्य पाहू लागलो. एक विचित्र आवाज कानावर पडू लागला. झाडांच्या फांद्यांसारखे बारीक पण लांब सडक हात आणि शरीर, तोंडातून गळणारा चिकट लाळेसारखा पदार्थ आणि पिवळसर डोळे, जणू एखादं नरपिशाच त्या झाडाच्या खोडावरून उलट सरपटत खाली येत होतं. मी काय पाहतोय तेच उमगत नव्हतं. भीतीने बोबडीच वळली होती. माझे दोन्ही पाय जणू त्या वाळूत रुतल्यासारखे मला जाणवू लागले. मी पळायचा प्रयत्न केला, पण मला जागचं हलताही येत नव्हतं. तेवढ्यात धपकन आवाज आला आणि ते जे काही होतं ते झाडावरून खाली उतरून माझ्या दिशेने तसेच सरपटत येऊ लागलं. माझं सर्वांग भीतीने शहारलं होतं. काळीज जोरजोरात धडधडत होतं. बहुतेक उद्याचा दिवस आपण पाहू शकणार नाही याची खात्री झाली. ते माझ्या समोर येऊन उभं राहिलं आणि जोरजोरात श्वास घेऊ लागलं. ते भयान दृश्य पाहवत नव्हतं म्हणून मी डोळे घट्ट मिटून घेतले. तितक्या जोरात एक बाईक आली. माझ्यासमोर जे काही उभं होतं ते दूर फेकलं गेलं. त्या आवाजाने मी भानावर आलो. तितक्यात मला एक हाक ऐकू आली, अरे देख क्या रहा है, भाग इधर से. अंधारात दिसलं नाही कोण होतं, पण जणू देवासारखं धावून आलं होतं. मी जास्त विचार न करता तिथून धावत सुटलो आणि माझ्या कारजवळ आलो. खिशात हात घालून चावी चाचपू लागलो, पण सापडतच नव्हती. तितक्यात मागून पुन्हा तो विचित्र आवाज येऊ लागला आणि तितक्यात हाताला चावी लागली. पटकन कार उघडून मी आत बसलो आणि तिथून निघालो. अजूनही काळजाची धडधड थांबली नव्हती. रस्ता दिसेल तिथे जात होतो, कारण मला त्या भागापासून दूर जायचं होतं.
आता मात्र मी कसलाही संकोच न बाळगता ऑफिसमधल्या एका कलिगला फोन केला. कदाचित त्याच्याकडून काही मदत मिळेल या आशेने, पण त्याने तो उचलला नाही. आता काय करायचे हा विचार करत असतानाच एक जोरात आवाज झाला. तो आवाज कारच्या टपावर काहीतरी आदळण्याचा होता. मी कारचा वेग अजूनच वाढवला, कारण मला वाटत होतं कदाचित ते पिशाचच माझ्या मागावर आहे. ते सहजासहजी मला सोडणार नव्हतं. तितक्यात नखाने ओरबाडण्याचा आवाज येऊ लागला, जो जणू माझे काळीज चिरत होता. हळूहळू ते माझ्या काचेसमोर येऊ लागलं आणि माझी शंका खरी ठरली. मी पहिल्यांदाच असे काहीतरी भयानक पाहिले असेल. काही कळायच्या आत ते पिशाच जोरात ओरडलं आणि माझ्या स्टीअरिंगवरचा ताबा सुटला. यानंतर काही सेकंद फक्त कानठळ्या बसवणारे आवाज ऐकू येत होते, कारण माझी कार खूप वेगात होती आणि त्या वेगात ती आदळत होती. साधारण मिनिटानंतर सगळं काही शांत झालं. हातापायाला जबर मार लागला होता. डोकं फुटून रक्तस्राव झाला होता. स्टिअरिंग व्हीलवर जखमेतून वाहणारं रक्त थेंब थेंब करत पडत होतं. तसे माझ्या कानाजवळ गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला आणि हळूहळू करत माझी शुद्ध हरपली. डोळे उघडले तेव्हा हॉस्पिटलच्या बेडवर होतो. मला तिथे कोणी आणलं होतं ते माहीत नव्हतं. मी डॉक्टरांना विचारून पाहिलं, पण त्यांनाही त्या व्यक्तीचं नाव माहीत नव्हतं. फोन पाहिला तर झालेल्या अपघातात त्याचा जवळजवळ चुराडा झाला होता. त्यामुळे कोणाला संपर्क करायचा मार्ग नव्हता. एका नर्सला विनंती करून फोन घेतला आणि घरी फोन करून कळवलं. हॉस्पिटल रूममध्ये एकटाच झोपून होतो. बाजूच्या खिडकीतून बाहेर पाहत होतो. तितक्यात पुन्हा एकदा काचेवर ओरबाडण्याचा आवाज येऊ लागला. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका.
आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.